हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना शुभ सोमवार. आज श्रावणाचा पहिला सोमवार आहे. तसं तर माझा दर सोमवारी उपवास असतो, तर आज पण आहे, श्रावण आहे म्हणून स्पेशल. तर अशी मस्त साडी वगैरे घातली, सगळं झालेलं आहे. आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची उपवास सोडायला स्वयंपाकाची तयारीला लागायचंय. आणि स्वयंपाकात काय बनवते सुचलं ना पटकन होतं, सुचले माझं. आणि दिवसभर साबुदाणा वडे खाल्ले, तर नवीन चॅनलवर तुम्ही बघितलं असेल तर तिकडे वडे खाल्ले दिवसभर. आता रात्रीचं काय बघ बनवणार तुम्ही ह्या चॅनलवर बघू शकता. दिवसभर वडे होते, तर पोरीला भूक लागली, तर तिने काय बनवून खाते दाखवते, थांबा. बघा इकडं भूक लागली, मग तिचा उपवास नाही म्हणून मॅगी बनवून खातीये. तिला खायते मॅगी. आपण करूया दुपारी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. आबाळ आले तर सगळं अंधार अंधारच वाटतं. ये बाबा इथं स्कूलवरून आले आताच. शर्ट घातली तर काय होते, ये चल. तर इकडं स्कूलवरून आले आत्ता. चला मी तुम्हाला दाखवते डिनरमध्ये काय बनवायचं ते. बघू शकता फायनली मी स्वयंपाकाची तयारी केलेली आहे. तर इकडं मस्त असा मसाला फ्राय होतोय. तर आजची स्पेशल भाजी आहे अशी छोल्याची. बघा मस्त असे छोले उकडून घेतले. इकडे आहे राईस आणि इकडे मस्त अशी शेवयाची खीर. हे बघा असं मस्त शिरकुर्म्यासारखी बनवली. आणि आता बनवणार आहे पुरी. इकडं पीठ मळून ठेवलंय, तर पुरीची तयारी होणार आहे. इकडं पहिलं भाजी. तर चला मी घेते पहिलं भाजी बनवून. तर मस्त असं ह्याच्यात बारीक बारीक बटाटा मॅश करून टाकलाय थोडासा. तर चला बघा मसाल्याचा एकदम खमखम वास, सुवास काय म्हणतात ते, फोन आलाय.
सर, उद्या होईल थोडंसं. हां, करतो उद्या. हो.
फुगते दाखव बाळा. बघा माझ्या पुऱ्या कशा फुगायला लागल्यात.
जैसा कि आप सब लोग जानते हैं, सारे हम इवेंट होस्ट कर रहे हैं।
आणि माझी आयडिया बघा, मी असं करते झाकणी
अगले महीने ओपनिंग सेरेमनी, बारह टीमें और तीन देशों के लीडर्स हमारे गेस्ट बन के आ रहे हैं, बट
आणि अशा गोल गोल पुऱ्या बनवते. पण खूप टाइम जातो हा पुऱ्या बनवायला. असा
शायद कुछ बुरा भी हो।
अशा तेलात सोडायच्या.
गैंगस्टर है दया और यति। पिछले महीने दया की दुबई बैंक में अरब देशों से पैसे आए थे, लाख जमा हुए।
करू थांब ना, पुऱ्या बघू दे.
नेक्स्ट मंथ हमारे इवेंट में दया और उसका भाई यति कुछ बड़ा हादसा प्लान कर रहे हैं। खुफिया सूत्रों का इशारा किसी बड़ी मुसीबत की तरफ।
उद्या पुरणपोळी असते आमच्या इथं दर श्रावणमध्ये, पण आता उद्या नागपंचमी, उद्या बनवायला लागते म्हणून आज पुरीचा बेत काढला आम्ही.
दया is not here. यहाँ के सारे काम उसका भाई यति संभालता है। हमें यति को तुरंत पकड़ना चाहिए। सर, हमारे पास स्पेशल टास्क फोर्स है शिवम। पिछले तीन साल से ये यति के ऑपरेशन पर नजर रख रहे हैं।
तो शिवम, यति के बारे में कोई जानकारी? सच कहूं तो कुछ भी नहीं सर. पिछले तीन साल में यति के तीन चैनल्स कभी करते रहे और हमें मालूम है यति को हाथ नहीं ना ना, ये एक दूसरे पर आरोप लगाने का समय नहीं है।
ओ या ना, लाटून घेते पटापट तळा. अहो ना बोलवते, पटपट होईल. मला लय कंटाळा येतो बनवत बसायचं.
सॉरी सर. मैं तुम्हें फुल पावर्स देता हूँ, गो एंड गेट.
या ना.
पिछले दो महीने से यति और उसके गैंग मेंबर्स कोई यहाँ नहीं दिखे सर.
आले बघा.
शायद वो अंडरग्राउंड
बंद कर मी काढते लगेच. माझं काय काम व्हिडिओ बनवायचं. बघा हो, बस फर्स्ट टाइम पुरी बनवायला. बघूया कशी बनवते. तिकडं भाजी बघा कशी शिजती गदगद. पुऱ्या मी छान बनवते हाय ना.
तुझ्यापेक्षा मी बनवतो बघ.
बघू की आहुंचे पुरी बघू हा आता.
तिथं तर झाड दिसत.
ए गप्प रे, बोललीस का?
इकडं बाप लेकाच्या जाती चालती मस्ती मध्ये जाड आहे हा, परत दोन लाटणे मारायला लागले.
तुला तर
ओश.
फुगायला पाहिजे. बघू फुगू फुगती की नाही. बस झालं आता, लय पातळ झालं. हम्म
बोललीस ना.
आहोंची बघूया आता.
लागली नजर.
तर इकडं चालली नजर लागते का?
तर
बघा.
फुगली हे.
हा फुगली
लॅग.
फुगली बाबा पुरी. बनवा मग आता सगळ्या <laughs> बनवा.
चल.
तर चला मी बनवून घेते.
तर शिजू दे ना खालून.
शिजू द्या ना खाली, शिजू द्या ना, तळू द्या म्हणायचं असते बाळा.
काय?
चला मी घेते बनवून. ते काय एवढे थोडीच बनवणार आहे, तळायला लावणार आहे मी त्यांना. पहिल्याच्या जमान्यात कसं बायका स्वयंपाक करायच्या काय माहिती. मी थोडा स्वयंपाक केले तर थकले, कारण की मी बिमार आहे. तर चला आहो करायला लागले. त्यांना छोलेची भाजी बनवली तर म्हणायला लागले मला डाळ पण पाहिजे. म्हटलं तुम्ही बनवा, मी नाही बनवणार. मग त्यांना पापड पण तळायला लावले आणि त्यांचं चालले काय काय, मी इथं येऊन बसले. तर चला बघूया काय काय करते. त्यांना लय खायची आवड आहे काय माहिती, बापरे खायला खूप आवडतं बाबा मला. बनवायचा पण खायचा पण खूप कंटाळा आहे मला. डाळ भात दिला ना मी खाऊन गपचूप झोपून, पण एवढे पकवान माझ्याने नाही होणार बनवणं बाबा. चला बघूया. हे बघा बापलेकीचं काय तर चालू आहे. तिकडं कुकरला डाळ लावली हे बघा एवढे पुऱ्या झाल्यात बघा कशा मस्त आहोनी तळल्यात. आणि इकडं पापड तळायलेत. हे बघा आता परत इकडं डाळ होणार. फायनल स्वयंपाक झाला ना तुम्हाला दाखवते आमच्या इथं काय काय बनले. बापरे, एवढं सारं बनवून कसं माणूस खाऊन मोठं नाही होणार. मी जाड झालेलीच श्रेय ह्यांना जातं बरं का.
अरे बाप नाही बरोबर, पुरीला काय कमी नाही.
<laughs> माझा बाप नाही म्हणत तेवढं खायला घाल म्हणून. अहो खायला घालून घालून फुगले मी जास्त. हे बघा कसं मन लावून चालले. डाळ तर लय छान करतात, आता ते डाळ करतील मग तुम्हाला फायनल काय काय आहे ते सगळं दाखवते. काय हां तर बघा एवढं बघून चक्कर आकी गिर जाईल.
चक्कर आके मैं गिर जाऊं.
तर इकडे एक पुरी करपली, त्याला काय नाही होत. तर तुम्हाला दाखवते पटपट. अहो प्लेट म्हणून घ्यायला स्वतःच. मी व्हिडिओ असं व्हिडिओ काढणारी बायको भेटला असं असतं. हे बघा इकडं पापड, इकडं आहे पुरी आणि इकडं आहे खीर आणि इकडं आहे अशी मस्त छोल्याची भाजी. ओ my God. आणि इकडं आहोनी बघा वरण बनवले आता लास्ट स्टेज टायमाला असं मस्त इकडं राईस. आणि हे बघा आहोनी कशाचं झाड आणले, बेलाचं. घरात ठेवतात का नाही कमेंटमध्ये सांगा.
ठेवतात.
नाही ठेवत तर चला आम्ही आता मस्त अशी मूवी बघत.
भोळे.
मूवी का बंद केली हो? तारक मेहता बघत एन्जॉय करतो.
चांगली नव्हती.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.